हे पहा, आपण आलोय शेटफळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी. जवळजवळ 29 गायांचा गोठा आहे, फक्त खिलार गाई. आपण आता त्या मालकांची मुलाखत घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं संपूर्ण नाव आणि माहिती.
मच्छिंद्र मारुती गायकवाड, शेटफळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मी 2003ला एक गाय घेतली, तेव्हापासून खोंड विकली, कालवड विकली नाही. तेव्हापासून आजपर्यंत एवढं झालं आणि आता बिझनेस माझा आता म्हणजे चांगला फर्मात आला आहे.
आता तुमच्याकडे गाई किती आहेत?
गाई सगळ्या 33 आहेत, लहान मोठी.
लहान मोठी.
हां.
बरं, तुम्ही ह्यातून काय काय फायदा घेता?
यातून बघा, स्लरीसाठी 10 रुपये किलो शेण, शेडमधलं शेण.
शेडमधलं.
हां, आणि 20 रुपये लिटर गोमूत्र, म्हणजे खाली पडलेलं.